पूर्णा शहरात सुजातभैया आंबेडकर यांच्या सभेची जय्यत तयारी. नगरपालिका निवडणुकीत वंचित आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारात दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता पूर्णा शहरात दाखल होणार आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे त्यांची जाहीर सभा होणार आहे. या सभेची जय्यत तयारी करण्यात येत असल्याची माहिती प्राध्यापक केशव जोंधळे यांनी दिली आहे. या सभेसाठी समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा तथा वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी कामाला लागले असून सुजात भैया आंबेडकर यांची भव्य रॅली काढण्यात येणार आहे. सभेसाठी ये जा करण्यासाठी ऑटो गाड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे होणाऱ्या सभेस जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन प्राध्यापक केशव जोंधळे यांनी केले आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष दिलीप हणमंते, युवा जिल्हा अध्यक्ष तुषार गायकवाड तथा सर्व पदाधिकारी व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आम्रपाली केशव जोंधळे उपस्थित होते.
पूर्णा नगर परिषद पूर्णा दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणूक या कार्यक्रमासाठी सन्माननीय सुजात भैया आंबेडकर हे पूर्णा शहरामध्ये दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता जाहीर सभेसाठी त्यांचं आगमन होणार आहे. त्यानिमित्तानं पूर्णा शहरामधील वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, पूर्णा तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, पूर्णावासियांनी सर्वांनी मिळून या सुजात भैया आंबेडकरांच्या जाहीर सभेची जय्यत तयारी सुरू केलेली आहे. या तयारीमध्ये सकाळी सुजात भैयाचा दौरा जसा होईल तसं रॅलीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे त्यांचं सभेसाठी आगमन होणार आहे आणि ते जाहीर सभा करणार आहेत. त्या निमित्तानं माणसाला ये जाण्यासाठी ऑटो रिक्षा असतील, वाहन असतील, मोटरगाडी रॅली असेल किंवा जे काही पॉम्पलेट असतील, जे काही सभा मंडप असेल, जे काही बॅनर पोस्टर असतील, हे लोकांमध्ये आम्ही सगळं प्रसिद्धी करण्याचं काम, प्रसिद्धी करण्याचे जे नियोजन आहे, नियोजन बैठक संपन्न झाली. या शहराचे सर्व पदाधिकारी यांनी सगळी जिम्मेदारी परस्पर आपले समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून या सुजात भैया आंबेडकरांची जय्यत कार्यक्रमासाठी येणाऱ्या जय्यत तयारी केलेली आहे. या सगळ्या पूर्णावासियांना, पूर्णा तालुक्यातील तमाम आंबेडकरी व तमाम नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना याद्वारे सगळ्यांना नगराध्यक्षाचे प्रतिनिधी म्हणून मी जाहीर आवाहन करतो की या सभेसाठी आपण जास्तीत जास्त लाखोच्या संख्येने पूर्णा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता आपण पुतळ्याजवळ सगळ्यांनी या सभेसाठी उपस्थित राहायचं आहे असं आवाहन करतो, असं नम्र निवेदन करतो. जय भीम, जय भारत.